तर पाहुण्यांना पहिले थंडा देऊ. कुठून आले तुम्ही?
आम्ही डोंबिवलीवरून आलो.
एवढे लांबून आले?
आला दादा, बघ त्याला मांग, चाय मांग, देतोय का विचार. तो बोलतो पहिले पैसे पे कर. तर आतमध्ये आलो आम्ही.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर फ्रेश वगैरे तर झालो नाही, का नाही झालो माहिती का? ते प्रियाने लगेच फोन केला, बोलतो दादा मला इथे लोडात सोड बोलतो. तर तिलाच घ्या आलो डायरेक्ट. फ्रेश हो बोलतो, नंतर पहिले तिचं काम करून घेऊ. काय माहित कुठे ती प्रिया, चल.
बोल, टाइम नाही मला.
हो हो.
ए, गप्या. हा ए, गप्या.
ते बाई कविता मावशी.
गप्पा.
तर चला गाईज, निघूया मस्त.
तुझ्या अख्खे मी कांड सांगाल.
कसले कांड?
तुम्हाला काय काय बोलला असतं?
काय बोललो?
हा.
फक्त बोललो
टाइम नाही असं तसं.
तर चल.
माहिती आहे मला तुला टाइम नाही, म्हणून मी पण बोललो ठीक आहे.
चल चल, तर चला निघूया गाईज. चला तर गाईज, प्रियाला आत्ताच सोडून आलोय. तर चाललोय आता घरी, फ्रेश वगैरे होतो. आपल्याला दादा बरोबर जायचं आहे कुठेतरी लग्नाला जायचं, दादा बोललेला. चलो चल पटक्यान चालव ना. चला तर काय, आम्ही तर जायला निघालोय. तुम्हाला बोललेलो दादा बरोबर आपल्याला कुठेतरी जायचंय लग्नाला. सो कोण गावाला जायचंय, तर चला जायला निघू. दादा आरामात ना रे,
हो ना, ते करत पडले दादा.
सटकले. फोनला तो येणार आहे का? मला ना बोलला येणार आहे. तर हे दादाला फोन लावता, तुम्हाला बोललो, बोलतो मी येणार नाही, बोलतो तुम्हीच जा. दादा मी भरोसा नसतंय.
बोलले येतो.
सो चला निघूया. तर गाईज आम्ही इथे आलेलो, मस्त पूजा होती, दत्तगुरूंची पूजा होती. सो सर्वांनी बुटं घातले, हे बघा ना. मी मस्त फ्लिपफ्लॉप घालवलं. मला पहिली गोष्ट मला बुट जमतच नाही ना, फ्लिपफ्लॉपने मला एकदम कम्फर्टेबल फील होतं, म्हणून मी फ्लिपफ्लॉप घातले. चल चल काढ, चल पटक्यान, टाइमपास नको ब्रो, लय मजा आली.
यावा सगळा मागं पैसा लाग मला टन मारणार उभा राहिले. चल.
चला निघूया.
ठीक आहे.
माणसं.
चला तर गाईज आम्ही आता जायला निघलो कांब्याला. कांबाच ना दादा?
हो हो,
सो आम्ही तिथून चाललो, दुसरीकडे बी जायचं आपल्याला,
लगेच फोनला.
तिथून लगेच कोणला पण जायचंय. तर खूप मजा येणार आहे, तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. यो असल्यावर मजा येणार आहे ना, अजून एक आलाय तो पण असल्यावर मजा येणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघा, मजा मजा दिसती मजा. आम्ही चौघच जण चाललोय. मी तुम्हाला माहिती आहे, मित्र जेव्हा सोबत असतो तेव्हा किती मजा येते.
अरे
चला तर काय, आम्ही तर पोहोचलो इथे कांबामध्ये. हे बघा, यांची तयारी चालूच अजून. त्यांनी बूट काढून ठेवलेला का काढलेला?
अरे अरे पूजेला जे पाया पडायचे होतो ना तिथे घालत नाही.
तर बघा, ड्रेसिंग मारून आहे सगळी. हे बघा दाद्या, सगळे ड्रेसिंग मारून आहे.
पाहिलं मार्केटमध्ये टाकलं बरं गाणं बघ.
हे बघू काय टाकले. आई शपथ आई, जास्त प्रेम झालं ना. तर चला गाईज, तिकडेच आहे लगीन, तिकडे बॅनर लावला ना, तर एकटाच लगीन आहे. तर चला निघूया आता. दादाच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण नंतर भेटू. तर पाहुण्यांना पहिला थंडा देऊ. कुठून आले तुम्ही?
आम्ही डोंबिवलीवरून आलोय.
एवढे लांबून आले?
हा.
एकच पी ना दोन टोपी तर.
एक तुला जसं का दे.
ये तू.
तुला आहे ना? एक एक एक. चला एक जेव. तर फायनली आम्ही इकडे नवरीची इकडे भेट झाली आमची. तर आता आम्हाला जायचं इकडून भिवंडीला. तर आम्ही इथं जेव बोलत होते कारण की हा तेव्हा मामा पण बघतात, ते नवरीचे ते वडील आहेत. चला मामा, आता आम्ही इकडे आम्हाला जायचंय भिवंडीला. तर दादा गेलाय गाडी काढायसाठी आतमध्ये. भरपूर मजा आली. भाऊ, तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
फुल एन्जॉय.
भाऊ
एकदम भारी प्रेमळ माणसं आणि सर्वांनी जास्त प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
खूप मजा आली.
चला आता तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. दादाने गाडी काढली आहे.
दादा विसरला का आम्हाला?
अरे आम्ही आहे. अरे दादा थांबत का नाही? तू डायरेक्ट तिथे गेला थांबायला.
नाही दादा, बरोबर आहे, रस्ता कोणाला त्रास देत नाही दादा आपल्या गावात.
हो माहित आहे. चला गाईत, आता गाडी आली आहे, तर आम्ही इकडून निघू डायरेक्ट भिवंडीला. तिकडे पण कारण की काल आम्ही येणार होतो, मला यायला जमला नाही कारण की कामाचे मुलं. आता डायरेक्ट तिकडे भेटतो. चला आतमध्ये. हे बघा.
तर तुम्ही पनवेल निघाले.
चला दादा, दादाच्या ब्लॉग मध्ये आजपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा.
हा चला तर गाईज, आम्ही आता पोहोचलोय कल्याणमध्ये काला तलाव. काला तलाव ना दादा?
चला चला.
काला तलाव जे इथं पोहोचलोय. जरा वेळ थांबू, लग्नाला अजून एक घंटा आहे, तो जरा वेळ फिरू मस्त.
आपण रात्री याच्या पाठीला एकाच्या पाठीला
पहिल्यांदा आलोय तर चला बघूया काळा तलाव कसा आहे काय. पब्लिक तर फुल असते इथे. सो आम्ही सर्व मित्र आलोय पहिल्यांदा, तर मजा करू. चला, आम्ही तर गाडी कुठे पार्क करू ते विचार करतोय. त्या बघ जागा भेटते का कुठं?
जागा तर असं
नाही यो पार आमला भाई गाडीत बसू बसू.
रिक्षा रिक्षा.
मी भाई आमला नाही, मला मजा येत असं कुठे फिरायला गेल्यावर लय मजा येतं. सो चला आपण गाडी कुठे तरी पार्क करू आणि निघू आतमध्ये. हे बघा,
तो काला चला प्रबोधनकार ठाकरे सरोवर.
हे बघा शेनाळे तलाव. आतमध्ये घालते का दादा आता?
हा तिकडे लोकांना
चला तर काहीच पोहोचलो. काय दाखवतो रे?
ए उतरत नाही अजून.
चला
चल रे.
चला,
हे आले शिवाय इथं.
हे तीन बाई तिकडे.
शिवा नका जाऊ. ए दादा चला, तर चला निघूया गाईज, आतमध्ये जाऊ. पहिल्यांदा आलो तर बघू कसं आहे काय. ह्यो पण बनवतो, मी पण बनवतो, मला समजत नाही काय बनवतो, कंटेनच भेटत नाही.
कल्याणचा आपला काला तलाव आहे, काला तलाव आपल्याला फिरायचा.
चला मी पण नाही आलो.
पहिल्यांदा आले आम्ही, गावा आलो नाही इथं.
इथं फायनली आम्ही लग्न लावून आलेलो आहे. तर आम्ही आता आलोय कल्याणला काला तलावच्या इकडे. मी तर बरेच वेळा आलोय, हे लोक पहिल्यांदा आलंय, कारण की मी येतच असतो इकडे. अगोदर भरपूर वेळा आलेलो आहे मी इकडे, शूटला पण आलेलो आहे. हे लोक पहिल्यांदा आले, कारण की बाहेर कधीतरी फिरायला लागतं, बरं वाटतं इकडे यायसाठी. का जा रे बाबू, का जा रे? हा भाग रे. हे बघा,
आपला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे.
चला काय दादा, हे आमचं बालपणचे दिवस होते खेळायचं, आज फक्त बघायला भेटतोय. काय ते दिवस होते, काय भाऊ ते पहिले आपले दिवस होते खेळायचे.
लय मजा यायची
हा पहिले लहान असताना आपण किती मजा केला, आता गेले ते दिवस, राहिले ते.
आता मजा नाही. दादाला आठवणी.
भाऊ लहान असताना आपण किती खेळलोय सांग
सायकल
ते कसं असतं माहिती का, जुनं ते सोनं असतं ना.
बघा.
ये अरे यार सडकते रे मी.
मग काय
आई बाबू सगळा लागतोय.
घे घे तर
बॉडी बी बनेल थोडीशी.
या ही सायकल नाही ना चालू. अरे या ते ये, या साईडला, या साईडला, इकडे इकडे इकडे, नाही नाही
घे,
ये दादा गोल गोल फिरूया इथं.
इकडे.
ये पकड.
चालेल. अरे कसं उडतो
हा तू बी छोटा बनला का? लगीन आहे 2 महिन्यात तरी छोटा बनतोय.
अरे तिची आहे. बघा लो इकडे जरा शूट करू, फोटो वगैरे काढू.
अरे तुटले तो.
दादा फोटो काढशील आमच्यासोबत? चल, दादाचा मूड पण आहे फोटो काढायचा. आपला संकेत भाऊ फोटो काढशील? ये असा की प्रत्येक थम्सअप. सॉरी
मस्ती नको, मस्ती ना बता.
मस्ती नाही, भाऊ आहे माझा पण तो. तर बंटी आतमध्ये आम्ही आलोय, बरेच दिवसानंतर आतमध्ये आलो, नाही तर आमचा फेरी रोजचा असतं इथं.
हे प्लास्टिकचं आहे का रे? हलतं तो हवेन.
चला काय तर आलो आम्ही आता.
लोकांना चालत नाही.
हो प्लास्टिकचा बघा गाईच, बोलो जय बाप्पा की.
पण आता हवेने हलल.
जय
आम्ही फोटो वगैरे काढलाय, नाही तर आलो आम्ही चाय प्यायसाठी. बघू शकता. काय आला दादा?
काय नाही ते
बघ त्याला मांग, चाय मांग, देतोय का विचार.
काय
तो बोलतो पहिले पैसे पे कर. चला आतमध्ये आलो आम्ही.
नाही
किती चाय पाहिजे भाऊ?
हा चार तू पिशील का?
किती घ्यायचं? हो हो, मला कॉफी हवे.
कॉफी इथे नाही भेट, कॉफी इकडे.
हे शब्दाबद्दल काहीतरी बोल, मला कॉफी पाहिजे.
काही नको आता.
ठीक आहे, चला काय आता आम्ही मस्त चाय पितो. लय थकलोय.
याने काहीतरी
चाय त्याने काहीतरी खाल्लंय, पिल्लय पिल्लय काय पिल्लय?
पिल्ला आहे बाबा.
पाणी पिला नाही, काय पिलाय तर काय दुसरं भेटेल पाणी पिला.
काय घेतोय काय?
मी काय नाही घेत.
बघू शकता इथं चाय आहे मस्त की.
बोला, काय देऊ तुम्हाला?
आम्हाला मामा 4 चाय द्या. 4 ना बंटी?
ए नाही रे, मला नको.
मग 3च द्या. फायनली आमचे चाय आलेला आहे. दादा कसा आहे चाय? चांगला आहे ना?
लय भारी.
लय भारी. चला मी पण घेतो चाय. संकेतला नाही दिला?
तो नाही पिला, तू चाय नाही पितो. त्याला गर्दी झाली.
भाऊ चाय पिताय? अरे अरे अरे, जरा चाय पिऊन घेऊ मस्त की. चला गाईस, आम्ही आता
कावलं नाही आला
चालू बघ.
फोटो वगैरे तर भरपूर काढले.
याला समज आपल्याला काव नाही आला.
तुम्हाला माहिती आहे आता मला व्हिडिओचा शौक आहे भरपूर, आता व्हिडिओ पण काढलाय मस्त की. भाऊ तुमचा फोटो वगैरे झाला सर्व?
सगळा झालेला आमचा. आता आम्ही जायला निघता, जायचं आपल्याला आता कोनगावला. कोनगावला मित्राचा लगीन आहे, तिथे जायचं.
हो, टाइम बी खूप झाला.
चला
चला
चला गाईस फुल मजा करू ना. रात्री कुठे जायचं आपल्याला?
कुठं
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहतो, ते सांगणार ना सरप्राईज.
हा सांगाचा
हा, प्रत्येक गोष्टी सांगणार, फक्त ब्लॉग मध्ये कंटिन्यू.
चांगल्या बोले.
चांगल्या बोले. बघा चला काही कसं माहिती आहे का गाईज, आम्ही सर्व एकत्र असतो ना,
बोले बोले.
कावला बोले बोले काव बोल का.
एवढा मजा करतो ना, खूप मजा करतो एकत्र असल्यावर.
सो
काल येणार होतं पण भाऊ जरा काही कामाचे मुलं यायला जमला नाही.
तरी तुला काल आम्ही खूप मिस केला, पण काय नाही, तुझी कमी यांनी पूर्ण केली.
बाई बाई मनापासून बस बस. आणि याचा सीन सांगा, याचा सीन सांगा काय झाला.
आणि यो मध्ये याचा काय सीन माहिती का? यो मध्येच उतरला गाडीच्या, मी मला वाटलं यो पडला, डिक्की विक्की सगळी चालू होती.
गाय यांनी काय केलं गाय
दादा तू सांगा, तू यांना फोटो
लय मोठा सीन. मग दादा तूच सांगा ना जरा.
मी काय मी गाडी चालवता, सिग्नल लागले, गाडी म्हणजे गाडी थांबवली, मागची मागे डिक्की उगारली वाटतं, झटक्यान उगारली. योग दरवाजाने अलगच खोलला. आम्हा बिमार काही इशारा, आम्ही आमची नांदा बोलताव. यो भाई मागची मागे गायब, डिक्की दरवाजा खोलून डिक्की लावाला. मी गाडी घेऊन पुढे गेलो, पुढे गेलो, मला जरा असा काहीतरी वेगळा वाटला. मी ना मागं आरशाम बघला, आरशाम बघता डिक्की आपली उगारली, डिक्की लावायला गाडी मी साईडला घेतली. बघता यो भाई यो गाडीच्या गायब झाला.
ए बाबा, मी पण नाही
सांगा तू पण सांग, दोन शब्द बोल.
आता बघ, दोन शब्द मी सांगतो.
घाबरलो
हा
हवालदारने आवाज दिला ग, हे बोलतो डिक्की ओपन आहे. तर मी दादा गाडी चालू होता ना, ट्रॅफिक मध्ये थांबलेली होती गाडी. मी दरवाजा खोलून उतरलो, यांना काही आवाज बिवाज दिला ना.
भाई, आवाज तर दिला पाहिजे
डिक्की डिक्की ऐक ऐक ऐक, डिक्की जसं बंद करायला चाललेलो तशी दादानी गाडी पुढे घेतली. तर मी गाडीच्या मागे धावलो.
ना भाई. मला बिलकुल जीव लावला लागेल, म्हटलं काय ना काय नाही.
कंडक्टर आम्हाला काय वाटलं माहिती का भाई, डिक्की घुसला असेल तर डिक्कीच्यावर पडला असेल बाहेर वर.
हा.
काय न माणसं बी एवढी जमलेली भाई, मला वाटलं काय झालं ना.
अरे तो आहेच तसा माग.
स्टोरी कशी आपली लहानपणाची.
अरे सांग जरा.
लहानपणाची बघायला गेलं तर एकदम म्हणजे नादान होतो ना रे आपण त्या टायमाला, म्हणजे काय समजत नव्हता. पाहिजे मनाला येईल ते करायचो आपण. म्हणजे घरातून जायचो, रात्रीला नाईट आउट करायचो, हळदी बिळदी, हळदी जिथं असेल तिथं जायचो.
हो, नाईट आउट बाई तिथलं सांगायला गेले तर दिवस कमी पडतील. आम्ही 4-4 दिवस मुंबईला राहिलोय.
दिवस 4-4 दिवस पूर्ण
बाबो.
4-4 दिवस. आणि एक गोष्ट
ट्रेन मध्ये फिरायचा. न पैसा बघशील तर बंडल नुसता 10-10च्या नोटी नुसतं आलू टिपलेले पैसे.
<laughs> नुसते हल्दीतून टिपायचे ना.
लय मजा करायचो लय.
आणि काय खरंच लई मस्ती केली पहिले, आता कुठेतरी चांगल्या लेवलला आलोय.
एक मित्र अजून आहे, तो आमच्यामधून मिस आहे. आम्ही इथं लहानपासून सोबतच आहे. म्हणजे नाही आहे, डोंबिवलीमध्ये आहे, पण आता नाही आहे, तो मिस आहे इथून आमच्यापासून.
तो आहे डोंबिवलीमध्ये.
असा
ए दादा, तिकडे कुठं कोपऱ्यात चालले रे?
इथं नाही ना, वरती नाही.
वरती आहे, इथं भारी आहे.
ए मग दुसरं सीन काय तुमचा मग नंतर?
अजून पुढचं सांग.
हे सांग लवकर.
तर पूर्ण सांगायला लय लय टाइम लागेल तुला. एक दोन दोन तीन
ना दुश्मन बडा ना दोस्ता ना हमारा.
ना हमारा सलामत रहे.
हे तुम्ही मेन मेन सीन नाही सांगितलं, काहीतरी बोललेलं का निघून?
नाही नाही, ब्रिजच्या खाली.
<laughs> हे आता बोल, आता बोल. ब्रिजच्या खाली काहीतरी होता.
ये स्टोरी तुला पूर्ण माहिती आहे.
हे माहित आहे.
हे पूर्ण स्टोरी त्याला माहिती आहे.
ए बोल, बोल बोल, पटकन बोल.
मला का त्याला मी माहिती, त्याला विचार.
ए बोल, टाइमपास पाहिजे, पब्लिकला समजलं पाहिजे काहीतरी.
टाइम पण ब्रिजच्या खाली आणि एवढा बोलला ना तू पूर्ण सांगेल.
इच्छे खाली तुला ती बातमी.
अरे ना, अरे अरे उठता येत नव्हतं, आका डोपा सर.
हे नको दादा. <laughs> ए काहीतरी केलं वाटतं तुम्ही कांड.
अरे लय मोठं करायचं विचार.
ए नको रे.
अरे बाबा,
तेव्हा सोशल मीडिया वगैरे काही नव्हते, आता झालंय. तेव्हा ना आता मार्केटवर यांचा फोटो लागला असता.
<laughs> तेव्हापासून गाजवत नाही मार्केट.
तेव्हापासून थांब जरा जास्त अजून पोटात घाल मारतो रे बाबा.
दादा चल, निघायचं का घे दादा, चल.
हो चाल ना, हे पाणी ओव्हरफ्लो झाला का इच्छा बाहेर येतो.
हे पोतो
सो चला काय, आम्ही तर जातोय भिवंडीला डायरेक्ट.
भेटू तिकडे गेले हो, चला मस्त. ऐक ना संकेत,
2 मिनिटं भाई बसला का डोका पकडून. मला वाटलं याला काय हड्डी बिड्डी तुटली, मला वाटलं याची ना डायरेक्ट खांदा बिंदा तुटला असं मला वाटलं.
अरे चक्कर नाही येणार.
पण ब्रिज खाली करत काय होते?
ब्रिज खाली येऊ गटरांच्या गेलतो तिकडे पार करायला.
मी ना गटर कशाला गेलो मी सांगू, माझ्या चप्पल अडकलेलं म्हणून मी चप्पल काढायसाठी गेलो.
<laughs> आई शपथ, बेकार बोलतलाय.
आणि मेन फसला तिथं जाऊन मला शेवटी काढायला जायला लागला त्याला.
हा ही खरी गोष्ट आहे. दलदल होता ना तेव्हा माहिती नव्हता. दलदल म्हणजे चिखल.
पण मी पण घाबरलेलो.
सो चला काय, आता आम्ही जायला निघतो. खूप मजा मस्ती केली. आता जाऊन डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू.
मस्त तिकडे जाऊ आम्ही,
वैताग पण आला कसं जास्त आज दिवसभर जास्तच फिरलो जरा, दादामुळे जास्त फिरलो, बाकी काय नाही. फिरायला आम्हाला, मला तर वैताग येतं याच्यामुळे यावं लागतं.
मजा करायचं मग काय नाही तर.
तर चला निघूया आता.
बंद कर ना गाणे.
चला तर काय, आम्ही चाललो म्हणजे घरी जायला निघालो आता. चला घरी जाऊ. हे यांच्या लय टाइमपास असतं. ह्यो आकाश, तो दाद्या, नुसता टाइमपास.
ये ना यो आला. चल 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 चल.
हे कोण टाइमपास करतो कोण?
पहिलेच लेट झालो आम्ही ना टाइमपास. तो तू आणि तो संकेत दादा.
असं मुस्काट फोडीला तर पाय.
ए
सो चालले.
चल ना, हे बघ.
मटणा पिशवी, ए मटणा पिशवी एवढे नाही
मटणाची पिशवी काली पिशवी घेऊन
हे मटण.
ए दाखव याला मटणा पिशवी एवढी.
आले. ए,
हे कुठे चालली दाखव बरं, गाडी कुठे आहे?
ए मटणाची पिशवी घेऊन कुठे चालले?
हे चालली कुठे? गाडी का नाही बसत?
ए. ओय, ओय, ओय. चला तर काय, आताच दुकानावरती आलोय. सो आपल्या मावऱ्याला बर्फ वगैरे लावून घ्यायचा. तर आकाश भाऊ या साईडला बर्फ कापतोय, नंतर साईडला आपला दादा. हे बघा जास्त
ऐक, बरफ कापण्याचं कारण काय आहे माहितीये का? एवढा माझ्यावर दिलाय, एवढा कापून मी घरी जाणार, कारण की उशीर भरपूर झालाय.
किती वाजले?
आता झाले 8:15 वाजलेत, मला लवकर निघायचं यार. मी काय करतो माहितीये मला, तू माझ्या घरी सोडणार आहे म्हणून मी करतो, नाही तर मी केलं नसतं भाऊ.
हा भाऊ सोडेल ना यार.
हा,
तो बघा इथे एवढा बरं बाकी आहे तेवढा तिकडे दादा बी करतोय ना. आपण उद्या लावण्यासाठी, उद्या दुकान लावण्यासाठी थोडीशी भांडी धुवून घेऊ. हे बघा भांडी धुवायची बाकी आहेत, तिथं धुवून घेऊ. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा.
एक कमेंट करा.
जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.